उपमुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदेजी मंत्रिमंडळातील आमचे सहकारी उदय सामंतजी ज्यांना आता आपण पुरस्कार केला त्यांचा पुरस्कार घेऊन सत्कार केला यथोचित सत्कार केला ते पद्मश्री मधुमंगेश कर्णिकजी ज्येष्ठ साहित्यिक तसंच मनीषा म्हैसकर निलमताई गोरे माधुरीताई निसाळ श्रीरंग बारणे भीमराव तापकीर सिद्धार्थ शिरोळे बापूसाहेब पठारे डॉक्टर सदानंदजी मोरे श्री मिलिंदजी महाजन लक्ष्मीकांतजी देशमुख डॉक्टर राजा दीक्षितजी श्री ज्ञानेश्वर मुळेजी उषा तांबेजी वेदमणी तिवारीजी डॉक्टर रवींद्र शोभणेजी प्रसाद पानवलकरजी डॉक्टर सुरेश गोसावीजी डॉक्टर अविनाश जी राजेश पांडेजी डॉक्टर सतीश देसाईजी संजय नहारजी जगाच्या वेगवेगळ्या वेग भागातून आलेले आणि राज्याच्या पण देशाच्या पण आणि पुणे शहराच्या पण वेगवेगळ्या वेग परिसरातून आले मराठी भाषेवर प्रेम करणारे सर्वच माझे बंधू भगिनी पत्रकार मित्र प्रशासकीय अधिकारी वर्ग आणि माझ्या तरुण मित्रांनो राज्याच्या मराठी भाषा विभागाने आयोजित केलेला तिसऱ्या विश्व मराठी संमेलनाच्या साठी महाराष्ट्राच्या शैक्षणिक सांस्कृतिक राजधानीमध्ये या ऐतिहासिक पुण्यनगरीमध्ये उपस्थित सर्व माझ्या मराठी जणांचं सर्व इथं आलेल्यांचं जिल्ह्याचा पालकमंत्री यानं त्यांनी मी सर्वात पहिल्यांदा मनापासून स्वागत करतो मराठी भाषेवर मराठी साहित्यावर मराठी संस्कृतीवर प्रेम करणारी आणि महाराष्ट्राच्या इतिहासाबद्दल अभिमान स्वाभिमान बाळगणारी महाराष्ट्र गौरवासाठी काम करणारी जगाच्या कानाकोपऱ्यातून आलेले तुम्ही सगळेजण महाराष्ट्र विमानी मंडळी आहात आणि या ठिकाणी उपस्थित झाला महाराष्ट्राच्या गौरव वाढवण्यासाठी आपापल्या परीनं तुम्ही योगदान देता तुमच्या महाराष्ट्र प्रेमाबद्दल महाराष्ट्र अभिमानाबद्दल मी मनापासून तुम्हाला धन्यवाद देखील देतो तुमचे आभार देखील मानतो आपला महाराष्ट्र फक्त सांध्यापासून बांध्यापर्यंत किंवा महाराष्ट्राच्या भौगोलिक पुरता मर्यादित देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यात ज्या ज्या ठिकाणी थोडस इतिहासात जायचं म्हटलं तर इतिहासात सतराशे अठ्ठावन्न मध्ये सध्याच्या पाकिस्तानमधील मधील लाहोर मुलतान सारखी गावं जिंकून मराठ्यांनी अफगाणिस्तानात अटकेपार झेंडा रोवला होता सोळाव्या शतकात वर दिल्ली आग्रा अलीगड सह उत्तरेतला बऱ्याचशा भागांवर मराठ्यांनी वर्चस्व निर्माण केलेलं होतं सतराशे अठ्याऐंशी मध्ये दिल्लीच्या लाल किल्ल्यावर मराठ्यांचा भगवा फडकला होता पानिपाच इतिहास पराभव नव्हे तर मराठ्यांचा त्यागाचा पराक्रमाचा इतिहास आहे हे सुद्धा आपण सगळ्यांनी समजून घेतलं पाहिजे पालिपाच्या लढाई मराठ्यांनी रक्त सांडलं म्हणून भारताच्या सीमा सुरक्षित राहू शकल्या हा सुद्धा इतिहास आपल्याला विसरता येणार नाही मराठ्यांनी आपल्या धैर्य शौर्य पराक्रमाच्या जोरावर उत्तरेत पंजाब पूर्वेला ओरिसा दक्षिणेला कर्नाटक बेंगलोर वेलोर तंजावर श्रीरंगपट्टण असं सर्वदूर साम्राज्य निर्माण केलं ग्वाल्हेरचे शिंदे असतील नागपूरचे भोसले असतील इंदोरचे होळकर असतील बडोदाचे गायकवाड असतील अशा कितीतरी मराठी सरदारांनी संपूर्ण भारतामध्ये आपल्या कर्तृत्वाचा झेंडा कायम फडकट ठेवला आज विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं त्या इतिहासाचं देखील स्मरण आवश्यक आहे आपण जेव्हा मराठे म्हणतो त्यावेळेस मराठी संकल्पना जातीपुरती मर्यादित नाही हे लक्षात घेतलं पाहिजे मराठी भाषा मराठी बोली बोलणाऱ्या सह्याद्रीच्या वाऱ्यांशी महाराष्ट्राच्या मातीशी नाता असलेल्या अठरा पगड जाती धर्म भाषा पंथांच्या लोकांना एकत्र आणून मराठा किंवा मराठे ही संकल्पना अस्तित्वात आली हे देखील आपण या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे मराठांच्या गौरवशाली कर्तृत्वाचा झेंडा इतिहासाप्रमाणे आधुनिक काळात देखील अनेक देशामध्ये अनेक क्षेत्रामध्ये फडकत आहे याचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मनापासूनचा आनंद आहे आज अमेरिकेतली सिलिकॉन व्हॅली मराठी माणसांनी भरलेली आहे जगातल्या जवळपास प्रत्येक देशात मराठी माणूस कर्तृत्व गाजवत आहे आखातातला मरा मसाला किंग धनंजय दाता यांचं नाव सगळ्यांना माहिती आहे कलेच्या क्षेत्रात मंगेशकर कुटुंब आहे त्यांच्यासारखं दैवी सुरांचं कुटुंब लाभणं हे भाग्य मराठी माणसांच्या वाट्याला आला आहे स्वर्गीय पंडित भीमसेन जोशी ल देशपांडे सचिन तेंडुलकर ही जगावेगळी माणसं मराठी असल्याचा गर्व आपल्याला आहे सुवर्ण सुवर्णपदक जिंकणारा नीरज चोपडा हा पानिपतचा रोड मराठा आहे अशी नावं घेतली तर आपल्याला वेळ पुढणार नाही महाराष्ट्राच्या सौराच्या पराक्रमाच्या कर्तृत्वाचा हा वारसा अनेक दिग्गजांनी महाराष्ट्राच्या सुपुत्रांनी पुढे ने नेण्याचा प्रयत्न आहे साहित्याच्या क्षेत्रात हा झेंडा उंचावर ठेवण्याचं काम कोकणचे सुपुत्र सन्माननीय मधु मंगेश कर्णिक साहेबांनी सातत्याने केलेलं आहे आज विश्व मराठी साहित्य संमेलन साहित्य भूषण पुरस्कार प्रदान करून त्यांच्या आज ठिकाणी सन्मान झालाय मी मधुबाईंचं मनापासून अभिनंदन करतो त्यांच्या साहित्य सेवेबद्दल त्यांना आभार देखील मानतो त्यांच्या नतमस्तक देखील होतो मधुबाईंबद्दल बोलायचं तर मराठी साहित्य विश्वासी गेल्या पंच्याहत्तर वर्षाहून अधिक काळ एकरूप झालेलं त्यांचं व्यक्तिमत्व एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये त्यांची कविता पहिल्यांदा छापून आली तेव्हापासून सुरू झालेला त्यांचा साहित्याचा सा प्रवास आज दोन हजार पंचवीस मध्ये येऊन पोचलेला आहे मराठी साहित्य क्षेत्रातलं प्रत्येकाला मधुबाईंनी आपलंच केलेलं आहे आज नाबाद त्र्याण्णव इथपर्यंत पोहोचलेले आहेत लवकरच नाभात शंभर पर्यंत आपल्याला सगळ्यांना त्यांना शुभेच्छा त्या ठिकाणी द्यायच्या भाई कोकणातल्या आहेत साहजिकच कोकणावर त्यांचं अधिकच प्रेम आहे त्यांच्या साहित्यात देखील कोकण बद्दल भरभरून बघायला मिळतं कोकणचा निसर्ग कोकणचा समुद्र तिथली लहान माती कोकणी माणसांचं जीवन त्यांचे सर्वार जगण्याचा लढा कोकणचं भाव विश्व हे सारा अस्सल रंग रूप स्वादासह साहित्यात आणण्याचं काम मधुबाईंनी यशस्वीपणे केलंय मधुबाईंच्या माईंची खाडी भाकरी आणि फूल संधिकार सारख्या कादंबऱ्यांकडं आपण मराठी साहित्यातला महिलाचा दगड म्हणून बघतो समाजातल्या निरनिराळ्या जातीच्या वर्गाच्या परंपरेच्या माणसांचं जीवन विश्व भाव विश्व त्यांनी ज्या पद्धतीनं मांडलं वाचकांना विचार करायला लावलं त्याची तुलना होऊच शकत नाही त्यामुळं त्यांचं साहित्य हे कोकणाचं सा राज्यात आणि साता समुद्रापार परदेशात पोहोचलेलं आहे लोकप्रिय झालेलं आहे हे देखील या सत्कार कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण लक्षामध्ये ठेवलं पाहिजे आज उदय सामंत या कोकणच्या सुपुत्राच्या नेतृत्वाखाली आयोजित विश्व मराठी संमेलनात मधुबईंच्या सारख्या कोकणच्या सुपुत्राला सिद्धहस्त साहित्यकाचा साहित्य भूषण पुरस्काराने सन्मान झाला या सोहळ्याचा साक्षीदार होण्याची संधी आपल्या सह ज्यांना त्या ठिकाणी मिळाली हे आपल्या सर्वांच भाग्य आहे असं मी समजतो मधुबाईंच पुन्हा एकदा मी महाराष्ट्रातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं मनापासून अभिनंदन करतो मधुबाईंचा सतत माणसात मिसळण्याचा स्वभाव हसतमुख चेहरा पाहिल्यानंतर आपल्यालाही त्यांच्याकडून प्रेरणा मिळते ऊर्जा मिळते आम्हालाही प्रेरणा कायम मिळत राहावं यासाठी बाईंना उत्तम आरोग्य आणि अशी प्रार्थना मी या ठिकाणी करतो आणि त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो महाराष्ट्राला अभिजात भाषेचा मराठी भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर हे तसं बघितलं तर पहिलंच विश्व मराठी संमेलन त्यामुळे या संमेलनाला एक वेगळं महत्व आहे मराठीला अभिजात भाषेचा दर्जा देऊन महाराष्ट्राचा गौरव वाढवणाऱ्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं आणि त्यांच्या केंद्रीय मंत्रिमंडळाचा देखील मी आभार मानतो राज्यातल्या तेरा कोटी जनतेच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो अनेकांनी प्रयत्न केले परंतु शेवटी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्याचं काम हे मोदी साहेबांच्या सरकारने केलं हे आपल्याला विसरता पण येणार नाही नाकारता पण येणार नाही माझ्या माहितीप्रमाणे पहिलं मराठी विश्वसंमेलन मुंबईमध्ये दुसरं नवी मुंबईमध्ये तिसरं पुण्यामध्ये होतंय मुंबई नवी मुंबई पुण्याप्रिकड देखील आता उदयजी आपल्याला संभाजीनगरला नाशिकला कुसुमानराजांच्या दावी त्याच्यामध्ये नागपूरला मुख्यमंत्र्यांच्या गावी आता हे सगळं करत असताना तू रत्नागिरीला तर नेणारच परंतु नंतर न्यावं लागेल आत्ता लगेच नाही ही नावं घेतल्यावर आणि त्याच्यानंतर माझी विनंती आहे देवेंद्रजींच्या ह्या पाच वर्षाच्या टर्ममध्ये मध्ये एक अशा प्रकारचं विश्वसंमेलन परदेशातल्या कुठल्याही एका देशामध्ये हो आपण करूया आणि तिथंही आपण आपल्या मराठी लोकांना एकत्र आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करूया खूप काही गोष्टी आहेत त्याच्यामध्ये एकंदरीतच आज उद्घाटन होत असलेलं विश्वसंमेलन आज उद्या आणि परवा दोन फेब्रुवारी पर्यंत असं तीन दिवस चालणारे संमेलनाच्या पत्रिकेवर जर नजर टाकली तर राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री महोदयांचं मोरे मोरेसाहेब असतील नरेंद्र सोमणेजी असतील लक्ष्मीकांत देशमुखजी असतील डॉक्टर तारा जी असतील श्रीमती उषा ताई तांबेजी असतील या दिग्गज साहित्यिक मंडळींची उपस्थिती या संमेलनाला आहे कौ कौशल्य इनामदारांचं लाभले अंमळ भाग्य हे अभिमान गीत आहे रामदास भुटाणे कवी संमेलनात असणार आहेत महेश मांजरेकर केदार शिंदे नागराज मंजुळे प्रवीण तरडे चंद्रकांत कुलकर्णी कांचनताई अधिकारी हे कलेच्या क्षेत्रातील दिग्गज मंडळी संमेलनात भेटणार आहेत कला साहित्य क्षेत्रातल्या ज्येष्ठ आणि नवोदित मंडळींच्या सहभागामुळं जुन्या नव्या पिढीमध्ये संवादाचा पूल बांधण्याचं काम त्या संमेलनाच्या माध्यमातून होत आहे याचा मला खरोखरीच मनापासून आनंद आहे सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे मराठी विश्वसंमेलन मराठी साहित्य पलीकडची मंडळी या संमेलनात येणार आहे शेती उद्योग व्यापार शिक्षण सहकार राजकारण समाजकारण कला क्रीडा संस्कृती अशा सगळ्या क्षेत्रातल्या कर्तृत्ववान मंडळींना या ठिकाणी भेटण्याची त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी आपल्या तरुण पिढीला लाभणार आहे दोन तारखेला समारोप समारंभ आहे त्यामध्ये सयाजी शिंदे देखील उपस्थित राहणार आहे रितेश देशमुख कला पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान होणार आहे या तीन दिवसात कला साहित्य संस्कृतीच्या क्षेत्रातील दिग्गज मराठी मंडळी आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे त्यांना बघितल्यानंतर आपला आत्मविश्वास नक्कीच वाढणार आहे आपण बघतो की जगात वावरताना मराठी माणसाच्या मनात कुठंतरी कोपऱ्यामध्ये एक न्यून गंड असतो तो नियुनगंड काढून टाकण्याचं काम हे विश्व मराठी संमेलन करेल याची मला खात्री आहे दोन हजार पंचवीस हे वर्ष मराठी आणि महाराष्ट्र माणसांच्यासाठी साठी महत्वाचं वर्ष आहे वर्षाच्या वर्षा सुरुवातीलाच महाराष्ट्र इकॉनॉमिक डेव्हलपमेंट काउन्सिलच्या माध्यमातून पुण्यात बालेवाडीला ग्लोबल एंटरप्रेन्युअर्स दोन हजार पंचवीसचं आयोजन त्या ठिकाणी करण्यात आलं होतं आज विश्व मराठी संमेलनाचं उद्घाटन होत आहे पुढच्या महिन्यात एकवीस ते फेब तेवीस फेब्रुवारीला डॉक्टर तारा भावाळकर यांच्या अध्यक्षतेखाली दिल्लीत अखिल भारतीय मराठी संमेलन होणार आहे प्रधानमंत्री महोदयांनी त्या संमेलनाला उपस्थित राहण्याचं मान्य केलेलं आहे मराठी साहित्य संमेलन मराठी विश्व संमेलन आणि मराठी माणसाच्या अस्मितेच्या महाराष्ट्राचा स्वाभिमानाचा सोहळा जगाच्या पाठीवर कुठेही होत असेल तर त्यामागे उभं राहण्याची भूमिका ही महाराष्ट्र शासनाने घेतलेली आहे आणि महाराष्ट्र शासन ती निश्चितपणे पार पाडेल याबद्दलचा विश्वास मी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीने या ठिकाणी व्यक्त करतो आज माझ्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र शिंदेसाहेब आणि त्याच्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्रजी बोलणार आहेत परंतु जाता जाता एवढंच सांगतो की महाराष्ट्राचा अटकेपार झेंडा लावणारा महाराष्ट्र आहे दिल्लीचे तख्त राखणारा महाराष्ट्र आहे देशावरच्या संकटाच्या काळात हिमालयाच्या रक्षणासाठी सह्याद्री धावून गेल्याची उदाहरणं इतिहासात आहे यशवंतराव चव्हाण साहेब हे सा त्यांचं उदाहरण आहे जगाच्या इतिहासात स्थापन करणारे पहिले राजे छत्रपती शिवाजी महाराज या महाराष्ट्रात जन्माला आलेले आहेत देशातील पहिली मुलींची शाळा या महाराष्ट्रामध्ये सुरू केल्याचं काम महात्मा ज्योतिराव फुले केलेलं आहे बहुजनांच्या दारात शिक्षणाची गंगा देण्याचं काम शाहू फुले आंबेडकरांच्या या महामानवांनी महाराष्ट्रामध्ये केलंय देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात नेतृत्व करण्याचं काम या महाराष्ट्राने केलं याच महामानवांच्या विचारांचा कार्याचा वारसा पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचंय त्यासाठी भावी पिढीला मनात विचारांची पायाभरणी करण्याचं काम या विश्व मराठी संमेलनाच्या माध्यमातून व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो इथे येताना आपण सारे वेगळे आलो असलो तरी जाताना मानाने एक होऊन जाऊया मराठी भाषेच्या मराठी संस्कृतीच्या मराठी माणसाच्या हक्कासाठी एकजुट होऊन संघर्ष करूया अशाही प्रकारचं आव्हान मी करतो आजचा दिवस आणखी एका कारणासाठी महत्वाचा आहे इतिहासात आजच्या दिवशी एकतीस जानेवारी एकोणीसशे एकोणपन्नास ला बडोदा आणि कोल्हापूर ही संस्थानं तत्कालीन मुंबई राज्यात विलीन झाली होती तो दिवस देखील माझ्या मराठी माणसांच्यासाठी महत्वाचा दिवस होता त्या दिवसाचं स्मरण देखील करतो आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मी आभार मानतो जाता जाता मुख्यमंत्र्यांना या ठिकाणी विनंती करतो जगाच्या वेगवेगळ्या भागात अनेक मान्यवर आले महाराष्ट्र मंडळ लंडन इथून वृषाल खांडेजी आलेले आहेत ते अध्यक्ष आहेत सुशील गायकवाड चेअर ट्रस्टी वैभव खांडे हे त्या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांचं एक काम हे मागे आपल्या मुख्यमंत्री त्यावेळेसचे एकनाथराव शिंदेसाहेबांनी ते जवळपास केलेलं आहे परंतु माझ्या आचारसंहितेच्या काळामध्ये थोडंसं राहून गेलं आहे आणि माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की त्या कामाला देखील आपण मान्यता द्यावी आणि तशा प्रकारच्या सूचना द्याव्यात आणि ह्या पद्धतीनं आपण त्या बाबतीमध्ये त्यांना पण सहकार्य करू आत्ताच मुख्यमंत्र्यांनी मला सांगितलं की आपल्या कर्नाटक राज्यामध्ये असणाऱ्या मराठी शाळांना देखील महाराष्ट्र सरकार मदत करतं आत्ता दोन तीन दिवस मुख्यमंत्री दिल्लीला होते दिल्लीत पण मराठी शाळा चालते त्यांना काही मदत करण्याची गरज आहे आणि त्यांनी मला वित्तमंत्री त्यांनी सूचना केल्या की के एकतीस मार्चच्या आत दिल्लीतल्या मराठी शाळेला महाराष्ट्र शासनाकडनं मदत झाली पाहिजे या पद्धतीनं आमच्या सगळ्यांचं लक्ष आहे काळजी करू नका आपण सगळे मिळून अतिशय चांगल्या प्रकारे या विश्व मराठी संमेलनाच्या निमित्तानं तुमची माझी राज्य शासनाचे मराठी भाषा महाराष्ट्राची मराठी भाषा आणि त्याच्यातलं सगळं साहित्य कला या सगळ्या गोष्टी सर्व दूर पोहोचण्याच्या करता कुठंही आपण कमी पडणार नाही हा विश्वास व्यक्त करतो उदय सामंत मनीषाताई आणि त्यांच्या सगळ्या टीमचं आत्ता सुरुवात पण चांगली झाली तिन्ही दिवस असेच आनंदाचे जावो आमच्या मराठी माणसांना पोटभर दोन्ही वेळ सगळं काही मिळव सगळं राहण्याची व्यवस्था उत्तम राहो पुणेकरांच्या सारखं तुम्ही जेवणच आला असाल तुम्ही चहा घेतलाच असाल असं करू नका कर मुण मी पण पुणेकर म्हणून सांगतो मला पुणेकरांचे बारकावे भोके म्हणून माझ्या महाराष्ट्राच्या देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यातनं आलेल्यांचं सर्व माझ्या मराठी भाषिकांचं मी मनापासून स्वागत करतो पण तुमचा पाहुणचार कमी पडणार नाही अशा प्रकारची बाही मी उदय सामंतच्या साक्षी देतोय अजितदा अजितदादांनी मधुमंगेश कर्णिकांचा उल्लेख केला तुम्हाला सगळ्यांना असं वाटत असेल की त्यांचं मनोगत त्यांना तुम्हाला ऐकायचं त्यासाठी आपण एक वेगळा कार्यक्रम या कार्यक्रमानंतर एक परिसंवाद ठेवलेला आहे त्याच्यामध्ये फक्त मधुमंगेश मंगेश कर्णिक आपल्याशी संवाद साधतील मी आता विनंती करतो